ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
घोसरवाड हायस्कूल दहावीचा निकाल 98.18 टक्के : कुमारी सई मोडके दत्तवाड केंद्रात प्रथम. श्री सिद्धेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ घोसरवाड संचलित घोसरवाड हायस्कूलचा दहावीचा निकाल 98.18 टक्के लागून शाळेने उत्कृष्ट निकालाची परंपरा जोपासली. यामध्ये कुमारी सई विनोद मोडके हिने 93.40 टक्के इतके गुण मिळवून दत्तवाड केंद्रात प्रथम क्रमांक पटकावला. तसेच शीतल आप्पासो चिगरे 88.20 टक्के गुण मिळवून द्वितीय क्रमांक मिळवला, तर अभय शिवाजी नाईकवाडे याने 85% गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावला. याचबरोबर कुमारी श्रेया रमेश कदम हिने 82.60 टक्के गुण प्राप्त करून चतुर्थ, तर कुमारी कार्तिकी कृष्णात पाटील हिने 81.60 टक्के गुण मिळवून पाचव्या क्रमांकाने यश प्राप्त केलं. या परीक्षेस एकूण 55 विद्यार्थी प्रविष्ट होते. त्यापैकी 54 विद्यार्थी उत्तीर्ण होऊन यश मिळवलं. या सर्व विद्यार्थ्यांनी अभ्यासात जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर गुण प्राप्त करून शाळेचे नाव उज्ज्वल केलं. यश मिळवलेल्या सर्व विद्यार्थ्यांना शाळा व्यवस्थापनाचे अध्यक्ष रामचंद्र भांगे, सचिव विजितसिंह अजितसिंह शिंदे सरकार, तर शाळेचे मुख्याध्यापक बाळकृष्ण निवृत्ती शिंदे या सर्व पदाधिकाऱ्यांनी यशस्वी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन अभिनंदन केलं. यासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे अनमोल सहकार्य लाभले. MAHANKARYA NEWSसाठी संजय सुतार, दत्तवाड.